जय भवानी. छत्रपतींविषयी बोलायचे झाले तर माझी
आहे तेव्हा आपण.
नमस्कार, कोल्हापुरी कन्या ब्लॉग्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आणि आमच्या इकडे kalyan mohotsav भरला आहे, म्हणजे काय तर आपल्या भाषेत jatra. तर आम्ही निघालो आता जत्रेला. चिनूमुळे घराबाहेर पडणं फारसं माझं होत नाही, पण खूप दिवसांनी आज घराबाहेर पडले तर म्हटलं चला छोटासा व्हिडिओ बनवूया. इथे एंट्रन्सला त्यांनी खूप सुंदर अशी कमान उभी केली होती, त्यामुळे खूप भारी वाटत होतं. प्रवेश केल्याबरोबर समोर महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, खूपच सुंदर वाटलं ते गेल्या गेल्या असं समोर बघितल्यानंतर. लोक फोटो काढत होते, पाया पडत होते. चिनूला मी माथा टेकवायला गेली तर चिनू नीट माथा टेकवत नव्हता, महाराजांकडेच बघायचं होतं त्याला. इथून पुढे काय मग खाणं पिणं, संसार उपयोगी वस्तू, ज्वेलरी, सगळी दुकानच दुकानं.
गरम कढ़ैया के ऊपर, तेल के ऊपर छोड़ना, बाजना, फ्राई करना, बन के तैयार। सौ रुपये का पूरा सेट है मैम।
थोडंसं पुढं आल्यानंतर इकडे एक पर्सचं दुकान होतं आणि खूप भारी पर्स होत्या, तर मग मला पण एक छोटी पर्स घ्यायची होती इकडे. इथे आल्यावर माझं असं झालं की चिनू तू मुलगी बनून का नाही आलास रे, कारण एवढी सुंदर इकडे क्यूट क्यूट अशी भांडी होती संसारातली, सगळी, म्हणजे ए टू झेड जे आत्ता काही नवीन गॅजेट्स वगैरे आलेत ना किचनमध्ये, ते सगळे इकडे होते असे छोटे छोटे. आणि मला खूप मोह झाला होता, पण मला काही फायदा नाही होता त्याचा, कारण मला मुलगीच नाही आहे. सो माझा मोह मी आवरला. आणि पण खरंच खूपच छान होतं. आणि खाण्यापिण्याचं तर काही बोलायलाच नको, हर एक प्रकारचे पदार्थ होते तिकडे. बरीच गर्दी होती, लोक आपल्या चिल्ल्यापिल्ल्यांना घेऊन एन्जॉय करत होते. खाण्यापिण्याच्या गोष्टींबरोबर इकडे असं देवपूजेचं साहित्य वगैरे पण होतं. चांदीसारखं दिसत असलं तरी चांदीचं नव्हतं, पण खूप छान होतं. आणि इकडे ज्ञानसूर्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाही होता. आणि मेन आकर्षण या महोत्सवाचं ते म्हणजे आई अंबाबाईच्या मंदिराची प्रतिकृती बनवली गेली होती इथं, खूप सुंदर.
कर सकता है, मगर वो सिवा किसी लड़की और औरत को हाथ नहीं लगा सकता. उगीच बाबा का ठाकरे. जय भवानी.
या.
तर कुठे फिरण्याआधी आम्ही पहिले मंदिरात गेलो आणि इकडे आल्यावर मला खरंच कोल्हापूरची खूप आठवण आली. छत्रपती शिवाजी महाराज चौक, महाद्वार रोड आणि आई अंबाबाईचं मंदिर, तो म्हणजे खूप माहोल मिस करत होते मी. खरं तर इकडे आईसारखं म्हणजे आई जवळ आल्यासारखं वाटलं, पण आई आणि आईसारखं थोडासा फरक जाणवला, पण तरीसुद्धा समाधान मानलं, कारण समोर आई अंबाबाईचा म्हणजे प्रतिकृती होती तिची. आणि मग मनाला समाधान ते मिळवून दिलं म्हणा. इथे आल्यावर असं वाटायला लागलं की नाही, आता मी जेव्हा गावी जाईन तेव्हा मला महालक्ष्मीच्या दर्शनाला जायचंच आहे.
आपण देखील आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. ॲडव्होकेट संजय मिश्राजी, आपण आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
आणि ह्या मंदिराच्या बाहेरचा परिसर होता. इकडे आम्ही फोटो पण काढले आणि खरंच मला खूप आवडले हे मंदिर, खूप छान वाटलं. इथे चिनूची आणि बाबांची मज्जा चालली होती.
चिनू ए
खरं तर मला मोठमोठ्या आकाशपाळण्यांमध्ये बसायचं होतं, पण मुलं लहान असल्यामुळे मी बसू शकले नाही. त्यांच्याबरोबर मी या छोट्याशा ट्रेनमध्ये बसली होती.
चलो चलो उतरा.
हा आजचा महोत्सव बघून ना किंवा ही जत्रा बघून ना मला आमच्या गावीसुद्धा बत्तीस शिराळ्याकडे अशी जत्रा भरते त्याची आठवण आली मला.
आइए होलसेल भाव, होलसेल भाव, सस्ता और अच्छा. काय पण घ्या, कुठला पण घ्या, चांगली चांगली खेळणी घ्या. साठ रुपयाला, साठ रुपयाला, साठ. आइए साठ रुपया साठ. बढ़िया से बढ़िया खिलौना लेके जाओ, साठ रुपया साठ.
दोन तीन दिवसांनी पुन्हा आम्ही या महोत्सवला आलो होतो, कारण वर्षातून एकदाच हा महोत्सव असतो. तर त्या दिवशी मात्र दुसऱ्यांदा आल्यानंतर महाप्रचंड गर्दी होती. पहिल्या दिवशी आलो तेव्हा महोत्सवमधून बाहेर पडल्यानंतर मयंक बोलला की अरे आई, ते पोटॅटोचं असतं ते मी खाल्लंच नाही आज. म्हणून मग दुसऱ्या नेक्स्ट टाईम दुसऱ्या दिवशी आलो तेव्हा मग मयंकने हा खाऊ खाल्ला. बाहेरचं कितीही खाल्लं ना तरी असं वाटतं की यार आपण घरी जे बनवतो ना तेच जास्त टेस्टी असतं. आणि इकडे चिनू बाबा माझ्या पर्ससोबत खेळत होता. ही तीच पर्स आहे जी मी दोन तीन दिवसापूर्वी याच मेल्यातून घेतली होती.
आहे. प्रचंड गर्दी असल्यामुळं आपल्या सोबत असलेल्या लहान मुलांवर आपण लक्ष ठेवा.
काही महिलांचे आता काही प्रश्न आहेत, काही डाऊट आहेत, ते क्लिअर करतो. मी मगाशी.
चिनू माझ्याकडे होता, त्यामुळे माझा नवरोबा मला भरवत होता. पण नंतर म्हणाले, हे घे बाळाला माझ्याकडे दे आणि हे तुझं तुझं खा. मस्त मजा केली आम्ही, मुलांना खेळणी वगैरे घेतली. असं आमचं कल्याण महोत्सवमधले दोन दिवस होते. आणि तुम्हाला कसा व्हिडिओ वाटला नक्की सांगा. Thank you.